अभ्यानम तस्स पंचनम करिष्ये. पुष्प तोडून देवाना व्हायचं. एक पहिला गणपतीला, नंतर याला ओम विघ्न तो सहस्रान योगंबरे पूजनम दश गणपते विघ्नो सकल. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव मार्कंडा हरे मल्हारा मल्हारे प्रचंडा येळकोट येळकोट सदानंदाचा नमः. महारूपाय महामाय माहेश्वरी लोकरक्षिणी दुर्गाय दुर्गापराय नमः. सिद्धये मृतये सर्वसिद्धप्रदाय कालराज अनल्प सिद्धये प्रार्थे नमः.
उभी देवळद्वारी आनंदकार होतो, आनंदकार होतो अवघ्या माहुरपुरी. पंचतत्वाहुनी तुझी गाऊ आरती, देवी तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडूनी, दोन्ही कर जोडूनी देवीचा लागो चरणी. आनंदी जय देवी जय देवी.
वंदना गणराया तुला वंदना, गणराया तुला वंदना रे वंदना, गणराया तुला वंदना. अर्पुणिया सुमना शिव गौरीच्या गणा, सुमना शिव गौरीच्या गणा, अर्पुणिया सुमना शिव गौरीच्या गणा, अर्पुणिया सुमना शिव गौरीच्या गणा. तोडुनिया बहुबंधना, तोडुनिया बहुबंधना.
पहिले नमन माझे, पहिले नमन माझे गणरायाला, गणरायाच्या सारजाला, गणरायाच्या सारजाला, गणरायाच्या सारजाला. दुसरे नमन माझे शिवशंकर. वारवा.
आला ग आला माझा मल्हारी घोड्यावाला, आणि आला ग आला माझा खंडोबा घोड्यावाला. आला ग आला माझा मल्हारी घोड्यावाला, आला ग आला माझा घोड्यावाला. आला ग आला माझा मल्हारी घोड्यावाला, आला ग आला माझा मल्हारी घोड्यावाला. आला ग आला.
या कुटुंबियांना कळलं पाहिजे आपला देव खेळतो का देवी खेळतो.
खंडोबा खंडोबा.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
आपलं देवघटी बसतात तेव्हा प्रत्येकाच्या घरी वैश नाही झाला पाहिजे.
बरोबर बरोबर आहे देवा.
ज्यांनी जर केलं असेल त्यांनी यावा नाही मंदिरामध्ये.
हा उपास लक्षात ठेवायचा, हा मुद्दा लक्षात ठेवायचा.
बाकी
नऊ दिवस घरामध्ये मांसाहार लक्षात ठेवायचं. शिस्त का म्हणून तुम्ही करता हा हे देवाचे हा.
बरे गुणकारी गजानन माझे बरे, जावडे धनगरा देवानो माझे बरे. हे म्हाळसा बाणूवरी जीव त्याचा सारखा, मल्हारी दोन बायकांचा लाडका. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग. काग धरी लास राग, धरी लास राग, धरी लास राग, धरी लास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग. काग धरी लास राग. हळदी कुंकवाचं घेऊन ताट आलो आई तुझ्या मंदिरात. तुझ्या मंदिरात आलो तुझ्या मंदिरात. हळदी कुंकवाचं घेऊन ताट आलो आई तुझ्या मंदिरात. तुझ्या मंदिरात तुझ्या मंदिरात. तुझ्या ढोलाचा सुराचा.
तुम्ही देवी कोण देवी आलात ह्या भरलेल्या घाटावर, ह्या सभा मंडपी देवी तुम्ही कोण देवी आलात? ह्या कुटुंबियांना आम्हाला कळलं पाहिजे आपला देव खेळतो का देवी खेळते ती. त्यावेळी देवी तुमच्या नावाचा देवी जय जयकार असो देवी.
महालक्ष्मी
कोल्हापूर बोला बोला महालक्ष्मी माते की, अंबाबाई माते की.
जय जय.
ह्या कुटुंबियांनी ह्या कुटुंबियांनी एकत्र येऊन तुझ्या दरबारामध्ये येऊन तुझं मानपान केलं, तुझ्या दरबारामध्ये एक वस्ती येऊन राहिलं, तर तुझी पूजा अर्चा केली देवी. ही जी देवी देवी सेवा केली देवा, ही सेवा देवी पावन झाली देवी. हा तुमचं का मानपान राहिलं काय? बरोबर आहे. या
हात केला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला, आडवा हात केला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला.
वाक्याला वाक्याला बडा बोल.
ऐक गाव देवी तू गावाची पांढरी, गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी. हे गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी.
गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ.